परमात्मा एक प्रश्न मंजुषामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. प्रश्न क्रमांक 1, सकाळच्या विनंतीमध्ये सत्य हा शब्द किती वेळा येतो? उत्तर आहे 2 वेळा. महान बाबा जुमदेवजी यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? उत्तर आहे 3 एप्रिल 1921. रक्ताचे वचन कोणत्या सेवकांनी लिहून दिले होते? उत्तर श्री आदरणीय श्रावणजी सोनवाने. महांती बाबा जुमदेवजी यांचे पहिले दिवाणजी कोण होते? उत्तर श्री मोतीरामजी हरडे. महांती बाबा जुमदेवजी यांच्या सुनेचे नाव काय होते? सौ सुधाताई सुब्रीकर. महांती बाबा जुमदेवजी यांचे दुसरे सेवक कोण होते? उत्तर श्री बाजीरावजी माटे. आईची ममता ही घटना कोणत्या सालची आहे? उत्तर आहे सन 1951. प्रश्न क्रमांक 8, मानव मंदिर नागपूर जागेचे भूमिपूजन कोणत्या साली झाले? उत्तर 16 डिसेंबर 1984. मानव मंदिर नागपूर वास्तुपूजन कोणत्या साली झाले? उत्तर आहे 25 नोव्हेंबर 1986. महांती बाबा जुमदेवजी किती वर्ग शिकले होते? उत्तर आहे चौथा वर्ग पास. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. प्रश्न क्रमांक 11, महांती बाबा जुमदेवजी यांचा विवाह कोणत्या वर्षी झाला? उत्तर आहे मे 1938 वर्षी. आंबोर या गावी महांती बाबा जुमदेवजी यांचा दौरा कोणत्या वर्षी झाला? उत्तर आहे सन 1972 वर्षी. मानवी जीवन कसे आहे? उत्तर संघर्षमय आहे. प्रश्न क्रमांक 14, मानवाची उन्नती कशामुळे होते? उत्तर आहे प्रेमामुळे. प्रश्न क्रमांक 15, मानवाचा सर्वात मोठा दागिना काय आहे? उत्तर आहे इमान. प्रश्न क्रमांक 16, मानव धर्माची स्थापना कोणत्या साली झाली? उत्तर 1949 वर्षी. प्रश्न क्रमांक 17, महांते बाबा जुमदेवजी यांचे पहिले गुरु कोण होते? उत्तर आहे श्री यादवरावजी महाराज, मुक्काम धापेवाडा. प्रश्न क्रमांक 18, आपल्या सर्वांचे पहिले गुरु कोण आहेत? आपले आई वडील. माणसाचे खेकडा बनवणारा आणि नंबर 1 तांत्रिक जादूगर आपल्या मार्गात आले, त्यांचे नाव काय आहे? आदरणीय श्री संतोषजी वानखेडे, शांतीनगर, नागपूर. मानवाने व्यवहारात काय आणावे? उत्तर आहे सत्यता. नमस्कार जी.